यवतमाळमधील नेताजी नगर परिसरातील सामाजिक कार्यकर्त्याला संशयावरून एका कुख्यात आरोपीने धारदार चाकूने वार करून ठार केले. ही भीषण घटना रविवारी रात्री 9:45च्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी लोहारा पोलिसांचे दुर्लक्ष झाल्याचा आरोप होत आहे. वर्षभरासाठी तडीपार केलेला आरोपी शहरात ठाण मांडून होता. त्याच्याकडून जीवे मारण्याची धमकीही मिळाली अशी तक्रारही संबंधिताने पोलिसांकडे केली होती. मात्र त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळेच खुनाची ही घटना घडली. हेमंत कांबळे, वय वर्षे 41, राहणार नेताजी नगर असे मृताचे नाव आहे. हेमंत हा कुणालाही मदत करण्यासाठी धावून जात होता. त्याचा हा स्वभाव त्याच्या मृत्यूला कारणीभूत ठरला. परिसरातील एका विधवेला शासकीय योजनेतून कामगारांची पेटी मिळवून देणे त्याच्या अंगलट आले आहे. विधवेला मदत केल्यामुळे तिचा दीर कुख्यात आरोपी श्याम सुभाष जोगदंड, वय वर्ष 28, हा हेमंत कांबळे यांच्यावर संशय घेऊ लागला. याला इतरांनीही खत पाणी घातले. यात प्रकरण शिवीगाळ व धमकी देण्यापर्यंत पोहोचले. श्याम जोगदंड याने त्याच्या वहिनीच्या मोबाईलवरून हेमंत कांबळे यांना जीवे मारण्याची धमकीही दिली. या संदर्भात हेमंत कांबळे 27 मे रोजी लोहारा पोलीस ठाण्यात पोहोचले. तेथे त्यांनी तडीपार आरोपीकडून जीवे मारण्याची धमकी मिळत असल्याचेही सांगितले होते.